नमस्कार मित्रांनो, Mahashivratri दिवशी भाविक पूर्ण श्रद्धेने पूजा करतात, पण पूजा करताना काही अशा गोष्टी आहेत ज्या अनेकांना माहीत नसतात. पूजेदरम्यानच्या छोट्या चुकांचा खूप मोठा परिणाम होतो असे मानले जाते. योग्य वेळ, नियम आणि मुहूर्त काय हे जाणून घेण्यासाठी पुढे हा व्हिडिओ नक्की वाचा. Mahashivratri हा भगवान शिवाच्या भक्तांसाठी वर्षातील अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी उपवास, जप आणि रात्रभर जागरण करून भक्त महादेवांची आराधना करतात. श्रद्धेने केलेली पूजा मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा देते. मात्र अनेकदा माहिती अभावी पूजा करताना काही छोट्या चुका घडतात आणि त्यामुळे उपवासाच्या पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. म्हणूनच योग्य मुहूर्त, पूजा पद्धत आणि आवश्यक नियम जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. थोडी काळजी घेतली तर हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या अधिक फलदायी होऊ शकतो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत करून जो कोणी मनोभावे शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून जलाभिषेक करतो त्या भक्तावर महादेव प्रसन्न होऊन कृपा करतात. तर पाहूया केव्हा आहे Mahashivratri, तसेच या दिवशी कसे करावे व्रत आणि पूजा जाणून घ्या. आता पहिल्यांदा महाशिवरात्रीची तारीख जाणून घेऊ. ही तिथी प्रारंभ 15 फेब्रुवारी सायंकाळी 5:04 सुरू होईल व 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:34 वाजता संपेल. उदयतिथीनुसार Mahashivratri 15 तारखेलाच साजरी केली जाईल. या दिवशी पूजा मुहूर्त रात्री 9:23 ते मध्यरात्री 12:34पर्यंत. महाशिवरात्रीची शास्त्रोक्त पूजा कशी करावी? 1. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पांढरे कपडे परिधान केल्यास उत्तम. दुसरं, त्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करावी. महादेवाच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून त्यानंतर शक्य असल्यास दुग्धाभिषेक करून त्याला भस्म लावावे व बेलपत्र अर्पण करावे. 3. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 1 ते 11 माळी जप करावा. शिवस्तुतीचे पठण करावे. 4. शेवटी आरती करून महादेवाला चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. दिवसभरात शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यावे व शिवलिंगावर जलाभिषेक करावा. त्यानंतर सायंकाळी प्रदोष काळात आपल्या घरात एक चौरंग मांडून त्यावर वस्त्र अंथरून शिवलिंग स्थापित करावे.
शिवलिंगाचा अभिषेक करून बेलपत्र वाहून पूजा करावी. महाशिवरात्रीची कथा वाचावी. मंत्र जप व आरती करून पूजा संपन्न करावी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी व्रत सोडावे. शिवपूजा करत असताना टाळावयाच्या गोष्टी. शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. विशेषतः कुंकू किंवा सिंदूर अर्पण करू नये. तसेच शंखातून पाणी अर्पण करणेही टाळावे. तुलसीपत्र शिवपूजेत वापरू नये अशी प्रथा आहे. चुकीच्या वस्तू वापरल्यास पूजा अपूर्ण राहते असे मानले जाते. त्यामुळे पूजेसाठी बेलपत्र, स्वच्छ पाणी, फुले आणि साधे नैवेद्य वापरणे अधिक योग्य ठरते. आता अभिषेक करताना घ्यायची काळजी. अभिषेकासाठी तांब्याचे भांडे शुभ मानले जाते, पण त्यामध्ये दूध वापरू नये. दुधाचा अभिषेक करायचा असल्यास स्टील किंवा चांदीच्या पात्राचा उपयोग करावा. अभिषेक करताना पाण्याची धार हळूहळू वाहू द्यावी. शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद स्वतः खाण्याऐवजी इतरांना वाटणे योग्य समजले जाते. या साध्या नियमांचे पालन केल्यास पूजाविधी पूर्ण होतो. उपवासादरम्यान आहार आणि वर्तन. Mahashivratri उपवासाच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण आणि जड अन्न टाळावे. शक्यतो फलाहार किंवा हलके पदार्थ घ्यावेत. राग, वाद किंवा अपशब्द टाळून मन शांत ठेवणे आवश्यक आहे. शुद्ध विचार आणि संयम या दिवशी अधिक महत्त्वाचे मानले जातात. शांत मनाने केलेला जप अधिक प्रभावी मानला जातो. पूजेचे इतर आवश्यक काही नियम. शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. ज्या बाजूने अभिषेकाचे पाणी वाहते त्या भागावरून पाय टाकू नये. अर्पण करताना तुटलेले तांदूळ वापरू नयेत. पूजा करताना ओम नमः शिवाय मंत्राचा सातत्याने जप करावा आणि पूजा मध्ये सोडू नये. श्रद्धा, स्वच्छता आणि नियमपालन यामुळे महादेवाची कृपा लाभते आणि जीवनातील अडचणी कमी होतात अशी भक्तांची भावना आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.